नमस्कार सर्वांना, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मुलींना या वर्षापासून मिळणार मोफत शिक्षण. काय असणार अपडेट, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे अशा महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात, कारण खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या लाडक्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेला आहे. तर पहा, लाडक्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. मोफत शिक्षण योजना, राज्यातील मुलींना या वर्षापासून मिळणार मोफत शिक्षण. आपण या ठिकाणी संपूर्ण अपडेट पाहत आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न कर करा. चला सुरू करूयात. तर पहा, महाराष्ट्र सरकारने उच्च शिक्षण, डिग्री, डिप्लोमा, पोस्ट ग्रॅज्युएट मुलींना पूर्णपणे मोफत करण्याचा जो शिक्षण आहे मोफत करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ज्यामुळे गरीब व मागास वर्गातील जे काही मुलींना शिक्षण भेटणार आहे ते अगदी मोफत भेटणार आहे. शिक्षणाचे प्रमाण वाढवणे हे उद्दिष्ट आहे. म्हणजे मुलींमध्ये आता सर्वांना शिक्षण हा मोफत भेटणार आहे आणि यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, कुठे ऑनलाईन फॉर्म भरायचा की ऑफलाईन फॉर्म भरायचा, संपूर्ण डिटेल आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर पहा, कोणत्या मुलींना भेटणार लाभ, सर्वप्रथम आपल्याला हे जाणून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे, कोणत्या मुलींना लाभ भेटणार आहे. तर पहा, या योजनेसाठी खालील निकष देखील पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही योजनेसाठी म्हणजे या मोफत शिक्षणासाठी इलिजिबल राहू शकत नाही आणि राहायचं असेल तर तुम्हाला हा क्रायटेरिया, ही जी अट आहे ती पूर्ण असावी. महाराष्ट्र स्थायी रहिवासी म्हणजे ती मुलगी हा महाराष्ट्राची रहिवासी असावी, त्याच्याकडे रहिवासी दाखला असावा महाराष्ट्र. त्यानंतर कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते आठ लाखापेक्षा कमी असावं. त्यानंतर ही मुलगी आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजेच E W S, S E B C, O B C वर्गातील मुली असणे आवश्यक आहे, त्यांनाच हे शिक्षण आहे शिक्षण मोफत मिळणार आहे. या वर्गातील मुलींना काय डिग्री असेल, डिप्लोमा असेल किंवा पदव्युत्तर व व्यावसायिक अभ्यासक्रमांचे जे काही शाळा कॉलेजमध्ये प्रवेश असल्यास त्यांना मोफत शिक्षण देण्याचा शासनाने आता निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये कोणते कोणते अभ्यासक्रम मोफत भेटणार आहेत ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेऊयात.
प्र पदवीमध्ये आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, हे सर्व फॅकल्टी आपल्याला या ठिकाणी मोफत शिक्षण भेटणार आहे. वैद्यकीयमध्ये वैद्यकीय व आरोग्य अभ्यासक्रम देखील मोफत भेटणार आहे. अभियांत्रिक म्हणजेच इंजिनिअरिंग, तांत्र तंत्रशिक्षण हे देखील मोफत. त्यानंतर कृषी, पशु पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय, औषध, फार्मसी आणि इतर मान्यताप्राप्त जे काही व्यवसाय अभ्यासक्रम असेल ते सर्व या ठिकाणी मुलांना आता मोफत भेटणार आहे. तर पहा, कोणत्या खर्चावर मोफत शिक्षण हे देखील आपल्याला महत्त्वाचं आहे जाणून घेणं. योजनेअंतर्गत ट्युशन फी व इतर परीक्षा फी ही शंभर टक्के माफ केली जाणार आहे. काही नियमानुसार नियम पहा. सरकारी, अर्धसरकारी, मान्यताप्राप्त महाविद्यालय व विद्यापीठ यामध्येच लागू असणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रायव्हेट जर शाळेमध्ये असेल, कॉलेजमध्ये असेल तर ही योजना तुम्हाला लागू नसणार आहे. तर पहा, खाजगी व स्वनिधी विद्यापीठ मॅनेजमेंट क्वाटामध्ये प्रवेश घेतल्यास काही अटी देखील लागू शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. आता अर्ज प्रक्रिया ही कशी असणार आहे ही सर्वात महत्त्वाची आहे आपल्याला. तर अर्ज प्रक्रिया जी असणार आहे ती ऑनलाईन माध्यमातून असणार आहे. महाडीबीटी जे पोर्टल आहे ज्यावरती तुम्ही शिष्यवृत्तीचे फॉर्म भरता त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या महाराष्ट्र शासनाच्या डोळ्यातील डी बी टी पोर्टलवर भरावे लागणार आहे. अर्ज भरताना जन्मतारीख असेल, उत्पन्न असेल, O B C, A B C, त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र व शैक्षणिक कागदपत्र देखील आवश्यक असणार आहे. हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारायला विसरू नका, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देऊ. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.